बापा वहिनी अशा कशा बसल्या होत्या जी? आ पडल्या म्हणते थपकन बापा खाली. आ लहानशा लेकरावानी फुदुक्कन बसल्या का काय गाडीवर? आ हो जी. <laughs>
घ्या बापा, तुम्ही बी मजा करून घ्या, घ्या तुम्ही मजा करा बापा माईवाली. आ फुदुकून फुदुकून नाही बसली जी बापा. आ अशी बसायला गेली, बसली घेतली होती, पदर काढायला गेली माय पटकन खालीच पडली. काय करावं मग आता? आ कोणती वेळ कधी सांगून येते का सांगा. आनंदाबाई तुम्ही कशा काय आल्या इकडं? अचानकच फोन नाही काही नाही.
काहून याव नाही का वहिनी आम्ही तुमच्या घरी? आ याव नाही अशा विचारून राहिला आम्हाला गलती केली का जी आम्ही येऊन?
आमाय नाही हो माय, तसं गिसं नाही म्हणलं मी ना नंदाबाई, काही पण विचार नका करू. तुमचंच घर होय, तुमच्या भावाचं घर होय बापा, कधी या. आ आम्हाला आनंदच आहे तुम्ही आल्या तर. आ मग एक न- ननद आहे म्हणून मला माहीतही नव्हतं, आणि माहीत होतं बाई मध्ये, पण मला पाहिलंच नव्हतं. इकडून तिकडून एवढ्या दिवसाच्या बाद वर्षाच्या बाद अ, येऊन राहिल्या आणि कायले म्हणू बापा येऊ नका नाही येऊ. आ असं दिसं नाही हो, पण अचानकच बा म्हटलं इकडं कसं काय हा येणं झालं, हे होय मायवालं म्हणणं. आ, <laughs> तुम्ही काही बी अर्थ नका काढू जी नंदाबाई, येत जा तुम्हाला जवा वाटलं तेव्हा या.
मले माहीत आहे वहिनी, मले माहीत आहे, मी मजा केली आपली तुमचीवाली. काय म्हणता बा तुम्ही? काही नाही व, हे कळमचा पोरगा होता, काजलसाठी पाहासाठी गेलो. आ पाहिला माय पोरगा गिरगा चांगला आहे जी, पण ते पोर त्याचं पहिलं लग्न झाले तर आहेच आहे, पण त्याची बायकोही पळाली म्हणते बापा. हा कसं करावं काही समजून नाही राहिलं. पोरगा चांगला आहे, घरदार मस्त आहे, पोरगा चांगला आहे, कंपनीतच काम करते, इंजिनियर आहे तो. आ तर अन कसं करावं म्हटलं, आता उठून पाहिली, सोडचिठ्ठी झाली नाही झाली, त्याली विचारपूस आता पाहून आलो बाई आम्ही. आ पोरगा गिरगा मस्त वाटला, आपल्या काजलपेक्षा सरस आहे पोरगा.
पत्ता मत्ता काढायचा आपण. तुमच्या भावाला माहीत आहे की कळमचे कळमचे लोक लय ओळखीचे आहे तुमच्या भावाचे. मग ह्या बैलाचा धंदा गिंदा करते, कधी कापसाचा करते का नाही तुमचे भाऊ, तर ठोकमध्ये तिथंच विकते ना, तर मग अं, लय ओळखीचे आहे लोक. याचं करून then त्याचं करून then, माय तुमच्या भावाले तेच काम आहे. आ याच्या मंदात घुसते आणि त्याच्या मंदात घुसते, तिथं कळमचे लय लोक ओळखीचे आहे. पत्ता काढू ना आपण. आ आणि सोडचिट्टी नाही झाली ना, असं कसं आपण हे करू? आणि ते लोक मला असं वाटते सोडचिट्टी घेतली ससन म्हणून त्याही ना. आ बिना सोडचिट्टीनं कशी काय पोरगी पाहणार ते?
बाई निर्मला, आजकालची दुनिया लय खोटी आहे, मग लय खोटी आहे. लोक तोंडावर खोटे बोलते म्हटलं, आणि असे बोलते का नाही का खूपच. आ अन काय सांगतो कोणाचं आहे का नाही? मग पोरगा गिरगा चांगला वाटला मला तो. पोरगा गिरगा मस्त वाटले, आई बापही चांगली वाटली त्याची, बिचारी सुशिक्षित आई बाप आहे, शिकले सवरले, आपल्या पोरीला सांभाळून घेन. हा पण आता ती पोरगी पळून गेली म्हणते, तर कोणात खोट होती, याच्यात होती त्याच्यात होती, काहून पळून गेली विचार करा लागन का काय नाही आपल्याला. आता पहिलंही तिचं असं झालं आपल्या काजलचं, आणि दुसऱ्या वेळेस गड्ड्यात घालायचं का मग तिले.
नाही नाही जी भाऊ, कसं राहते, कोणते कोणते पोरं चांगले राहते आणि कोणत्या कोणत्या बायानं लयच नालायक राहते जी. आ चांगले नवरे असून नाही का त्याले सवय असल्या ना तर ते जाते तिकडंच. आ तेड्या रस्त्यानं काय करता? आ आता म- आता त्याची बायको पाहिली असन, पण आपण कसं त्यालेच म्हणतो का नाही? आ त्याच्यातच काही खोट असन तर त्याच्यातच काही खोट असन, पण बायातही काही कमी म, हे नाही राहत ना आता, हाय का नाही? मग
व तर वहिनी म्हणूनच म्हटलं दादाला सांगतो बा, दादाच्या कानावर टाकतो म्हटलं गोष्ट. आ दादा पत्ता काढन सर्व आणि मग मला फोन करन बा, कसं आहे पोरग कसं नाही. म्हणून म्हटलं चला आता इकडं आलो साव तर भेटही घेणं होते म्हटलं, आणि वहिनीले पा पाहुणं होते म्हटलं. फोन आला होता त्या दिवशी आपल्या रोशनीसोबत बोलली का नाही काजल, तर सांगत होती मामीला लागलं म्हणे लय पडली म्हणे मामी. तर चला म्हटलं पाय नाही होते आणि हे गोष्ट कानावरही टाकणं होते म्हटलं. दादा तर बापा घरीच नाही.
तुमचा दादा कधी सापडन तुम्हाला घरी बापा? सकाळी उठले, आंघोळ पाणी केलं, नाश्ता केले का उठूनच पाहिजे बापा, कुठं जाते कुठं नाही. आ समाजसेवा करायच्याच मांग लागले तुमचे म, दादा. मग आता घरचं दारचं मी पाहतो बापा, घरचंही पाहतो, वावरातलंही पाहतो, आता अशी पडू नये. आ आता वावरात ते सकाळी पोरग गेलत माय सूरज, आ निघालं का नाही निघालं, निघालं म्हणते. आ पण आता डोबडाब आहे तर आता बाया गाणी दुसऱ्या इकडं गेल्या हो माय. आ ते जे आता मी अशी पडलेली आहे तर मी मांग मांग पाहिजे नाही का बाई? याले म्हटलं सूर्या बायाले घेऊन जा रे, मांग राय त्याचं, आता ते त्याचं काम चालू आहे म्हणते. आ आता याईनं न्याव नाही का तुमच्या भावाईनं बाया सांगतो मी, पण ते बायाच्या मांग तर आ लागन का नाही? हा त्याले म, बी हे ते द्या नाही लागन का? ते सकाळीच उठून पळाले.
तुमच्याकडून उठणं बसणंही नाही होत का मग वहिनी आता?
नाही नाही, आता उठता वाजता दिसता येते, पण मग कमरेत मारते लचक, मग जास्त चालणं झालं तर नाही. पण आता उद्या गिऱ्या घेऊनच जातो मी. हे नाही गेले ना वावर प- पडीत पडू द्यायचं आहे का बाई ते? सांग बरं नंदाबाई. हा डोबडाब तर कराच लागन का नाही? डोबडाब आली त्याले तर हाय का नाही?
नाही नाही, वावराचं पहिले करायचं बाई. हा मग त्याच्यावरच आपलं जीवन आहे ना, वावराचं पहिले करायचं.
दादा तेच म्हणलं मी, पण ते ऐकतच नाही ना की. आ कामच आहे म्हणते, कोणतं काम आहे आणि कोणतं नाही तर अर्जंट मध्येच गेले. मी उद्या नेतो म्हणे बाया, मला आज काहीच सांगू नको म्हणे निर्मला तू. मग सुरतचा बाप असा म्हणे.
असन मग कोणतं अर्जंट काम उद्या नेन बाया.
आता पाहतो नेले तर बरं, नाही तर मी चालली जातो सूरजच्या गाडीवर, सोडून दे म्हणतो मला वावरात, मी राहतो म्हटलं बायाच्या पाठीमांग, नाही का?
असं करजो.
आई जेवण झालं ना जी, स्वयंपाक झाला ना, चल ना बसून घे ना सर्वेचे सर्वे जेवण कराले. हो हो हो, वाढ ना टाट वाढ आपल्या चौघासाठी. आता ते सासरे तर आहेच नाही, सूरजही गेला डब्बा घेऊन. वाढ, आपण चौघही जण जेवून घेऊ सोबत.
बालाजी काजलचे बाबा पटकन जेवण करून घेऊन निघून जाऊ बरं, तिकडे उशीर होईल मग आपल्याला.
असं कसं तुमच्या भावाची भेट नाही घेत, भाषाची भेट नाही घेत, आणि असं कसं जाता हो तुम्ही नंदाबाई? हा जेवण करून घ्या, आजच्या दिवस थांबा, लागेच उद्या चालले दादा.
नाही ते पोरगी एकटीच आहे घरी, एकटीच आहे, केवल नाही आहे घरी. केवल त्याच्या मित्रासोबत नाही का ते ट्रिपवर गेला. ते मित्रा मित्राची ऑफिसमधल्या मित्र आहेत ना, ते काढलं त्याचं काय होय ना काय नाही तर हा ट्रिप सारखं आहे ते बाई. आणि ते तिकडं गेला. पोरगी एकटीच आहे हो घरी निर्मला वहिनी, आणि जा लागते.
माय बाई हो का जी, मग काय म्हणा बाप्पा, एकट्या पोरीले ठेवणं गलतच आहे. बरं ठीक आहे ठीक आहे, चला जेवण करून घेऊ. वाढो बाई रोशनीचा.
<laughs> आत्यानं बोललं मारलं असं ना मग स्वातीले. हो आई. हा <laughs>
अरे मारलं काय? हा चांगलं कुतडलं धरून घरी आणल्याबरोबर, आणि रूम मध्ये दिलं कोंडून कोंडून द्या आले. हा काय करून मग? हा ऐकेच नाही ऐकेच नाही, इकडून तिकडून पकडलं त्याले, पोलीस स्टेशन मध्ये आणलं तर नाहीच म्हणे ते पोट्टी. हा एवढी बदमाश, हा नाहीच म्हणे, त्याच्याच सोबत राहतो म्हणे, त्याच्याच सोबत राहतो म्हणे, लग्न करतो म्हणे त्याच्यासोबत. हा एक झापाडीत मारली तिच्या गाड्यावर तिच्या मायनं. हा बाप बिचारा पाहतच राहिला. हा बाप म्हणे मारू नको, पण मायनं मारलं. हा ते पोट्ट्यानं काय केलं काय नाही, तिचा ते बिरेनवास बिरेनवास म्हणे बाई ते पोलीस. हा केला म्हणे, तर मग का नाही ते पोलिसाईनं समजावलं, बापाने समजावलं, आणि ठीक आहे म्हणे तुला लग्नच करायचं आहे ना त्याच्यासोबत, हा तर कर म्हणे, पण असं लग्न नसते होत बाई म्हणे उठून पळाल्यावर. हा असं उठून पळणं म्हणजे लग्न असते का म्हणे, चाल म्हणे घरी आपण त्या त्याच्या मायबापाला की भेटू म्हणे, आणि मग देतो म्हणे तुझी लग्न करून. कसं आहे बैल फुसलं करून बाई आणलं त्या पोरीले, आणि घरी आणलं ना आणलं ना असं असं काढलं का नाही तिले धरून तिच्या मायनं तिच्या लहान बहिणीनं, आ आणि कोंडून दिलं तिले.
अरे चा बाई माई बिन तो कोंडू नाही दिलं. हा आकाने एवढं मारलं का आत्यानं?
ए तू आत्या अंग अंगावरच धावे. बापानं तिले दोन तीन घंटे चांगलं समजावलं, मी नाही समजावलं, आ त्या बापानं समजावलं तिले, आ त्या पोरीले. तवा कुठं ते पोरगी म्हणजे राजी झाली. आ ना आता म्हणते नाही जात म्हणते, त्या पोरासोबत नाही जात म्हणते, तुमच्याच मतानं करतो. हा पोट्टी माहीत नव्हतं अशी होती बा म्हणून, पण नाही तुया त्या श्वेताच्या लग्नात आली ना तेव्हा मला तिचे रंगढंग दिसलेच होते मात्र.
त्या पोट्टे रे काही अक्कल राहते काय हो? अक्कल राहते पाहिलं पोट्ट ते लंपट्या तोंडातच दिसलं मध्ये. आणि कशाच आवडते पोरीले हे असे पोट्टे तर काय माहिती ते झापरे झुपरे केस, हा ते कलर काय लावलेले काय ना गेंडरासारखं ते, हा काय ते पोट्ट होतं धड. हे पोट्टी त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगली आहे. फालतू पोट्टीचं जीवन बरबाद होत होतं तेव्हा. मग आपल्या पोट्टीले पाहत राहत जातो संधीले, थोडंसं तिचा मोबाईल बंदच करावं लागते लेकायले, फालतूच मोबाईल आली कामाची बिनकामाची लेकायची. <laughs> बाबा मोबाईल आता मोबाईल तसा चांगलाही आहे ना वाईटही आहे, आता ते आपल्यावर आहे कसं आपण त्याचा यूज करतो तर. हा <laughs> काय केलं का तू हसतो? हा कालच्या लेकरावानी लेक्चरर आहे तू ना मार हसून राहिला गुदुड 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 तिथं. हा बहिणीकडे थोडंसं लक्ष ठेवत जा, तुझ्याच कॉलेजमध्ये आहे ना ते, लक्ष ठेवत जा बरं. बाबा लक्ष राहते माझ्या संधीकड, आता माझ्याच कॉलेजमध्ये शिकते म्हटल्यावर लक्ष नाही ठेवणार का मी? हा तिच्या दोन चार मैत्रीण चांगल्याच आहे, आता सगळं तर काही व्यवस्थित दिसते तिचं. आता सामोरचं आपण काय पाहिलं, आता हरवेळ तर तिच्या मागं राहू शकत नाही मी बा बाबा. कामाधामा सोडून मी काय तिच्याच मागं फिरू काय संधीच्या मागं? हा आता त्याचे डोकं त्याच्या मतानं चालते, आपण थोडी ना त्याने काही म्हणू शकतो. हो तुझ्याही बरोबर आहे म्हणा, आता किती काही लक्ष ठेवतो म्हटलं तर जे व्हायचं ते होतेच.
नाही तर काय हो, माय तर असा जीव घाय भरून गेला बाप्पा का खरंच. हा एक पोट्टी राहिली आपली, आता हे पोरगं झालं, शेती झाली ते बिचारी आपली याच्यात असं सुखात आहे आता चांगली. हा पण ह्या पोट्टीचं हे पोट्टी मला जेव्हा पाहिलं तेव्हा फो मोबाईलच दिसते. आणि श्वेती तरी बरी आहे, हे पोट्टी लय मुजर आहे. हा मुफट आहे मुफट, आपण बोलायला गेलो एक तर ते बोलते दहा शब्द, अशी आहे तुमची पोरगी लहानवाली संधी.
एक काम करू, दिवाळी झाला का तिले पोरगं पाहणं चालू करून देऊ. हा आणि उरकून टाकू, तशी लग्नाची झाली आहे ते काही कमी नाही आहे काही वयाची.
नाही तर काय वा, उरकून टाका तिचं बी, जाऊ दे. आज इथं लावलं का रे बाबू तू दुकान रे? काऊन रे इथं लावलं रे? हो रे
बाई त्या झाडाखाली ना नुसता डोबरा साचलेला आहे, मार गड्ड्यात पाणी भरून आहे आणि कुठं लावू तिथं मग जागाच नव्हती तिथं लावाली, म्हणून मग इकडं लावलं आज.
अरे पण ते बबिता बोलन नाही का रे तिच्यावाल्या जागेवर लावलं तू ना तर बबिता बोलन नाही का? नाही वा, कशी करतो चंदा तू, कशी बोलून राहिली? मी कायले बोलीन बापा त्याले? आ भाजीपाला लावाले बोलणार आहे का? खालीच जागा आहे हे वाली. मीच म्हटलं त्याले लाव म्हणून बाबू इथं, त्यानं विचारलं मले लाव का म्हणते काकू, तर लाव बाबू म्हटलं, लावलं विचारानं. माय बाई विचारलं होतं का त्यानं? हो तेच म्हणलं बा, गौ तू म्हणशील ना त्या घरचा माणूसही बोलन बा म्हटलं, तू आले इथं लावलं तर, म्हणून मग मी त्याला विन म्हणून राहिली. नाही नाही विचारलं विचारलं त्यानं विचारलं मले, तर मीच म्हटलं त्याले लाव रे बाबू म्हटलं. झालं माहिती ना लावू दिलं त्याले तर. आता त्या झाडाजवळ म्हणते पाणीच साचलेलं आहे, मग ते बरं झालं बापा इकडं लावलं तर.
बाबू टमाटर कसे दिले रे आ रोशन?
हो भाजीपाला लय महाग आहे. हा म्हणून मी थोडा थोडाच भरला आता, लय महाग आहे भाजीपाला. साठ रुपये किलो टमाटर आहे, साठ रुपये किलो.
हो नाही रे, भाजीपाला महागच आहे, महागच आहे आता हे पाण्या पावसाच्या ना भाजीपाला महागच आहे. टमाटर चांगले दिसून राहिले तुझ्याजवळचे. पाव किलो टमाटर दे मला, आता जास्त नाही नेत बापा मी. हा लय महाग आहे. आणि ते वांगे कसे दिले रे?
आणखी तीस रुपये पाव आहे काकू, अर्धा किलो घ्याल तर चाळीसचे लावतो.
पावच भर दे बापा, आलू मालू टाकून देईन दोन त्याच्यात, पावच भर दे. बाबू मी थांबतो ना, जा ना तू तैवरी चाय गी पे ना, चाय नाही पेला काही नाही, तसाच आला रे दुकान लावलं.
आई मला कॉलेजमधून यायला लय वेळ झाला पहिलेच तर, आणि तू यायचीच होती वावरातून. आणि सोनमले काही मी म्हणलं नाही का मला चाय बनवून दे का काही का काही, धरलं मी ना आणि दुकान इकडं लावून दिलं. मग काय करू, सामान आणेपर्यंत हे करेपर्यंत वेळच होते. मग जाऊ दे आता, मी थांबतो इथं, चाय माय मग नंतर, नाही तर एखादी कप आणून देशील तर देतो.
अय रोशन, रोशन रे.
आई तुझ्या काकूले बोल बरं, नाही तर मी बोलून देईन बरं यायले चांगलं.
काऊन रे, काय झालं रे?
भाजीपाला एवढा महाग झाला आणि यायचं कधी पण चालू राहते. दोन तीन मिरच्या दे, त्या दिवशी तर उपास नाही होता का? हा तर तवाही दोन तीन मिरच्या दे मिरच्या दे करू करू नाही का याय ना मुठभर मिरच्या घेऊन गेल्या, पैसे नाही दिले ना काही नाही, विकत नाही घ्याव का? आणि येते एक टमाटर दे रे बाबू, एक हे दे रे बाबू, आणि सांबाराचे दोन तीन काळे अशाच करून राहिले हा गंगा काकू. एक वेळा दिलं तर त्याले चटकच पडली आणि तशाच मागू मागू घेऊन जाते. मी काय इथं फुकट बसलो आहे का? मला काय फुकट येते काय सामान? हा विकत नाही आणा लागत का?
अरे ते पहिलेपासूनच फुकटी आहे बाबू रोशन, तिच्या माग लागतच नाही, द्यायचंच नाही तिले. एवढूस एवढूस करू करू ते काही लय चाटेल बाई आहे ते. मग नाही तर काय, सांगितलं नाही मला तुला आतापर्यंत, काढली असती तिची चांगली. माय चंदी आहे वाटते इथं, बबिता आहे, आज तर यायनं यात्राच भरवली वाटते इथं.
काय म्हणता काकू तुम्ही?
म्हटलं बापा वांगे देऊन दे पाकभर, आ आणि हे काकड्या देऊन दे म्हटलं पाकभर, आ आणि एखादी फुल दे याचं वालं आपल्या क पत्ता गोबीचं. किती झाले तर सांग, मग मी लोगे लगेच उद्या तुझे पैसे देऊन देईन कामाचे आले म्हणजे. कामाचे आले म्हणजे ते जवळ काही पैसे आहेच नाही का? आ एक तर भाजीपाला एवढा महाग झाला, महाग व्हायले, आणि उधार पाधार उधार पाधार, आ देऊन नको देत नको जातो रे कोणाला, द्यायचं नाही असं उधार पाधार. आम्हाला काही विकत आणावं लागते का? फुकट येते का आम्हाला हा पैसे देऊन? एवढी नको बोलू बाप्पा, एवढं कायले बोला लागते व? बोलू नाही तर काय, दोन तीन मिरच्या दे, एक टमाटर दे, असं करू करू त्यावाल्या पोराले हे करता तू. आ ते पोरग बोलत नाही म्हणून का काही असं न्यायचं नाही, तुला सांगतो मी, विकत घेऊन जायचं जे न्यायचं आहे ते. चंदा तसं नाही बरं, दे रे बाबू दे, वांगे दे, टमाटर दे आणि ते भेंडी दे. कितीक होते आणि कितीक नाही तर, आणि सांबार दे थोडासा, आ थोडासा म्हणजे हो जेवढ्याचा आहे तेवढ्याचा.
पंधरा रुपये गड्डी आहे काकू सांबारची, काय स्वस्त आहे का सांबार?
तर दे, जेवढ्याची असन तेवढ्याची दे, आणतो मी शंभर रुपये घेऊन येतो घरून. माय बाई आता मला उधार नाही भेटन हो, मी तर उधारच घेणार होती.
हो, तसं नाही, तुले नाही म्हणलं मी, तू घे ना व. ते हिशोब आहे, तू घे, तू देत.
की काकू तुम्ही घेऊन जा, तुम्हाला लागते ना, तुम्ही घेऊन जा, तुम्ही देता आणून, तुमचं काही नाही एवढं. हे बाई नाही का उधार नेणं तर दूरचीच, एवढंसं then तेवढंसं then, दोन मिरच्या then तीन मिरच्या दे करू करून येते माझ्याजवळून. म्हणून मी ना आईले सांगितलं तुमचं नाही दे, मला माहित आहे ना कोण कसं आहे कोण कसं नाही. तर आता धंदा करून राहिलं तुम्हाला सर्वच माहित आहे.
हो काका आले म्हणजे मी तुले देऊन देईन रे बाबा, नाही तर मग काय नाही कामाचे भेटले उद्या गीत्यातच तवा देऊन देईन बाबू. तुले तर देतो रे मी, मी भाजीपाल्याचे पैसे जास्त ठेवत नाही, मला माहित आहे तुले माल आणा लागते तर. बाई ज्याची द्याची नियत असली ते बरोबर देते हो बाई बबिता. मग ह्या बाईची कुठं नियत आहे व द्याची नियत राहिले तिले द्यायचंच नाही बाबू. रोशन तुले सांगतो मी, हा घोय गाय घोय गाय करते आणि द्यायचंच नाही तिले, उ- उधार बंदच आहे म्हणायचं.
ती लय वेळा झालं काकू तिथं वालं, बबिता काकू लय वेळ झालं तिथं. हा गंगा काकूचं.
तर काय तर दे बापा मला आता.
हो ने ना, ने ना काकू, तुम्हाला काय वाटते ते घेऊन जा, नंतर देजा पैसे लागेल.
हो का रे बाबू मग मी घरी आ नाही पेत का चाय? मग चाय आणून देऊ का तुला एक कप इथं?
हो आई आणून दे मला एक कप, इथंच आणून दे, मी इथंच पिन.
ते आणून देतो आता, मी चायच मांडत आहे तर इच्छा इथं देऊन देईन त्याला एक कप. आ थांब रे बाबू, आता आमचा चहाचा वेळ झाला, मीच देतो. मस्त दूध गीत आहे घरी, राहू देव चंदा तेवढ्या दुरून कप घेऊन येशील तू, राहू दे, देतो मी. मग हे बबिता काकू आणून देतो म्हणते तुले चाय, पिऊन घे मग. हा
हो पेतो जाय तू, तुला काय करायचं करते. सोनमले सांग हे ना बदली बडबड बडबड करते निसती, आई तिले सांगत जाय बरं, मायावाल्या मागं निसती पागल्यासारखी बडबड बडबड करत राहते ते निसती, असं काऊन रे तसं काऊन रे, सोबत बोलत नको जात जाऊ म्हणा तिले जास्त.
बाप्पा एवढी चांगली पोरगी तर आहे रे, किती चांगली पोरगी आहे. आ लय शाईन आहे रे तू, आ भादर तोंड्या.